ज्ञान किती मोठं आहे तुमच्याजवळ त्याला किंमत नाही, विद्या किती आहे त्याला किंमत नाही, तुमच्याकडे नम्रता किती आहे त्याच्यावर तुमच्या ज्ञानाची शोभा आहे. नाही तर एखादा महात्मा आला आणि तुमचं बोलणं चालूच आहे, तुम्ही कितीही मोठे असा, तुमचं प्रवचन चालू असताना जर एखादा महात्मा आला तर वक्त्याचं काम आहे 2 मिनिट थांबणे आणि त्यांना प्रणाम करणे, त्याला नम्रता म्हणतात. भारद्वाज मुनीनं याज्ञवल्क्य मुनीला आपल्या आसनावर बसवलं आणि आपण स्वतः खाली बसले. हीच घटना एक वेळची आमचे बाबा सांगत असतात. पंढरपूर क्षेत्रामध्ये डोंगरोजी बाबाची कथा चालू होते. डोंगरोजी महाराज नाव सगळ्यांना माहीत असेल, ऐकून असाल. डोंगरोजी महाराज एवढी नम्रता होती म्हणतात डोंगरोजी बाबांच्याकडे. कथेला जर आले तर दोन हात जोडून खाली मान घालून मंडपात प्रवेश करायचे, तर खाली मान दोन हात जोडलेले, एवढी विनम्रता होती. कन्हैयाची मूर्ती समोर ठेवायचे आणि भागवताला जेव्हा सुरुवात करायचे आणि डोंगरोजी बाबा मेरा कन्हैया एवढा शब्द बोलले की ढसा ढसा डोंगरोजी महाराज रडायचे. हा भाव होता डोंगरोजी बाबाचा. एक वेळचा प्रसंग आहे. पंढरपूर क्षेत्रामध्ये डोंगरोजी बाबाची कथा चालू होती आणि त्यावेळेला भारताचे संरक्षण मंत्री शंकरराव चव्हाण होते. शंकरराव चव्हाण ते आले पंढरपूरला, काही असेल त्यांची चक्कर वगैरे आले असेल कारखान्यावर वगैरे. येता येता आल्याच्या नंतर काही लोकांनी सांगितलं, साहेब पंढरपूर क्षेत्रामध्ये डोंगरोजी बाबाची कथा चालू आहे. साहेब म्हटले चला. शंकरराव चव्हाण आले, भला मोठा हार घेऊन आले डोंगरोजी बाबाला घालण्याकरता. अथांग जनसमुदाय श्रोतृवर्ग समोर बसलेला होता, तुमच्या घुईखेड सारखा नव्हता. अथांग गर्दी होती, मंडपात जागा नव्हती, एवढी पब्लिक होती डोंगरोजी बाबांची कथा श्रवणाला. आणि शंकरराव चव्हाण मंडपात प्रवेश झाला. डोंगरोजी बाबा डोळे लावून होते. डोंगरोजी बाबांचे डोळे उघडले आणि डोंगरोजी बाबाचं लक्ष शंकरराव चव्हाण यांच्याकडे गेलं. हातात मोठाच्या मोठा हार पाहिला डोंगरोजी बाबांनी, सांगितलं, साहेब आप यही रुको, मंच पर मत आओ, आपकी वरमाला मैंने स्वीकार की है, आप वर मत आओ, यही रुको. ताकद नाही झाली स्टेजवर येण्याची रवींद्र काका, ताकद नाही झाली. साहेबांना तिथूनच प्रणाम केला, तिथंच हार ठेवला आणि मागच्या मागे निघून गेले साहेब. पण तिथून 2 दिवसाची घटना, एक करपात्रजी महाराज पंढरपूरला विठ्ठलनाथाचं दर्शन घेण्याकरता आले. करपात्रजी ऐका, विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि तिथल्या ब्राह्मण लोकांनी सांगितलं, बाबा आपके गुरु भाई डोंगरोजी बाबा की कथा चल रही है. आनंद वाटला, नाव ऐकल्याबरोबर डोळ्यातून पाणी आलं. चलो, करपात्रजी महाराज त्यांना म्हणतात की ज्यांनी आयुष्यभर आपल्या कराचं पात्र केलं, भांडण नाही वापरलं जीवनात कधी, जेवणही त्यानंच करायचे आणि पाणी त्यानंच प्यायचे, म्हणून त्यांना करपात्रजी म्हणायचे. करपात्रजी जेव्हा ऐकलं डोंगरोजी बाबाची कथा चालू आहे, करपात्रजी महाराज निघाले. शंकरराव चव्हाण साहेब जेव्हा आले तेव्हा 5-10 पोलीस माग होते, 5-10 पोलीस समोर होते, पण हार ठेवून परत जावं लागलं. पण ऐका मायबाप, जेव्हा करपात्रजी महाराज निघाले तेव्हा 10-12 ब्राह्मण समोर आहे आणि 10-12 ब्राह्मण करपात्रजी महाराजांच्या माग आहे. आणि करपात्रजी महाराजांचा प्रवेश मंडपात झाला बरोबर डोंगरोजी बाबांनी आपलं सिंहासन सोडलं, सिंहासनाच्या खाली उतरले आणि उडी घेतली आणि उडी घेऊन डायरेक्ट करपात्रजी महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत घातला डोंगरोजी बाबांना. आणि करपात्रजी महाराजाला आणलं आणि करपात्रजी महाराजाला आपल्या आसनावर डोंगरोजी बाबांना बसवलं आणि डोंगरोजी महाराज खाली बसले. आता मोठी माणसं आल्याच्या नंतर अपेक्षा काय असते हो? कोणी महात्मे आले, कोणी मोठी माणसं आले तर अपेक्षा काय असते खाली बसणाऱ्याची किंवा वक्त्याची? आलेल्या महात्म्यानी दोन शब्द आशीर्वचन बोलावं. डोंगरोजी बाबांनी विनंती केली करपात्रजी महाराजाला, समोर माईक दिला. देखो भाई, मैंने सुना यह क्षेत्र में डोंगरोजी बाबा, मेरे भाई डोंगरोजी बाबा की कथा चल रही, मैंने सुना आणि यहाँ आया. लक्षात आलं, पाहिला बरोबर टाळ्याचा कडकडाट झाला लोकांचा. करपात्रजी महाराज सांगतात, सज्जन हो, पण तुम्ही समजण्याचा गैरसमज करू नका. मला आसनावर बसवलं म्हणून मी मोठा महात्मा आणि माझा डोंगरोजी बाबा खाली बसला म्हणून लहान महात्मा असा गैरसमज तुम्ही करू नका. ही त्यांची विनम्रता आहे, ही त्यांची विनम्रता आहे. एवढे बोलले आणि करपात्रजी महाराज सांगितले, डोंगरोजी बाबाच्या भक्तीचा तराजू फार मोठा आहे, मी त्यांच्यापेक्षा भक्तीच्या बाबतीत फार लहान आहे.
लोकांनी टाळी वाजवली, डोंगरोजी बाबांनी प्रणाम केला, करपात्रजी महाराजांनी प्रणाम केला आणि करपात्रजी महाराज खाली बसले. लोकांच्या मध्ये चर्चा चालू झाले. भारताचा संरक्षण मंत्री शंकरराव चव्हाण आले होते, तेव्हा हार ठेवून निघून जावं लागलं. आणि आता 2 दिवसानंतर करपात्रजी महाराज आले तर हा बाबा रडतो काय, पडतो काय, हे काय आहे, हे काय आहे, हे काय आहे? तर देशातल्या साधूची महानता आहे मायबाप, हे देशातल्या साधूची विनम्रता आहे. तीच घटना या ठिकाणी घडली. याज्ञवल्क्य मुनी जेव्हा आलेले आहेत त्यावेळेला भारद्वाज मुनी आपल्या आसनावर उठले, आपल्या आसनावर याज्ञवल्क्य बसवलं आणि भारद्वाज खाली बसले.